हे बघा, ही पहिला मिळाला, पहिला खेकडा. नमस्कार मंडळी, मी Satish Londhe, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तारीख आहे 11 जुलै, दुपारचे वाजले आहेत 3. तर मी चाललो खेकड्यांना गरू घेऊन. माझ्यासोबत आहे अमोल. बघा, दोन गरू आहेत आमच्याजवळ. तर आम्ही आमच्या गावाच्या बाजूच्या पर्यामध्ये जाणार आहोत, खेकड्यांना जाणार आहोत. तर आपण बघूया आपल्याला किती खेकडे मिळतात ते. चला जाऊ पर्यामध्ये आता डायरेक्ट. हे बघा, आपण आता आलो आहोत आमच्या पर्यावरती. हे बघा, हा आमचा पर्या आहे, कोटबी हा ब्रिज आहे. तर आपण इथे वरून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. हा बघा, हा ढो आहे. तर आपण आता इथे गरू लावूया. हे बघा, हे गरू आहे. हे बघा, आपण पहिले इथं पण गरू लावूया. हे बघा, इथे मी गरू लावली आहे. हे बघा, अमोल इकडे खाली गरू लावले आहे ब्रिजजवळ आणि मी वरती आलो आहे. ते लावले गरू, तर ते खेकडा काही आला नाही अजून. तर आपण आता इथे वरती लावूया गरूला उचलून. हे बघा, आपण आता इथे गरू लावले वरती. तर जर खेकडा असेल ना, तर खेकडा लवकर येतो. तर बघूया इथे येते का, बघूया आपला खेकडा. हे बघा, इथे मी गरू लावले. तर हा बघा, इथून ना ह्या दगडाखालून एक केरवा बाहेर पडला होता छोटासा. तर बघूया तो इकडे येतो का आपल्या गरूवरती. बघा, इथे बाहेर पडलेला ह्या दगडी खालून. तर हा बघा, आपण गरू लावले, इथे लावले गरू. तो बघा, दिसतोय खेकडा. हा बघा, हा बघा, खेकडा आला आहे गरूजवळ. तर बघूया येतो का आपल्या गरूला तो. हा बघा इथे, ह्या बघा, इकडे मोठा खेकडा आहे, इकडे बघा इकडे. हा बघा, इथे मोठा खेकडा येतो गरूला आपल्या. बघा. लवकर ये. आपल्याला.
बघा, पहिला मिळाला, पहिला खेकडा. बघा, इथे खाली आपल्याला खेकडा भेटला मोठा. तर आता थोडं वरती आलो आहोत. बघा, आपण इथे गरू लावले तळ्यामध्ये, इथे वरती ढवामध्ये. बघा, ढो छोटा आहे इथे. तर बघूया आपला इथे खेकडा भेटतो का. बघा, खेकडा नाही गरूला बघा इथे. बघा, हा दुसरा खेकडा भेटला मला. बघा. दुसरा खेकडा, दुसरा खेकडा. वा, माझ्या हातामध्ये किरवा आहे ऑलरेडी. तेव्हा तेव्हा गरुला, तेव्हा गरुड ते किरवा आला आहे तिकडे, गरुड ते किरवा आला आहे तिकडे त्या साईडला. तर थैलीवाला आहे लांब तिकडे भरपूर. हे बघा, आपण ते दोन्ही किडे पकडले आहेत. एका टाइम दोन्ही किलो पकडले आपण दोन्ही पण. बघा, तर ठेवूया आता. हा बघा, हा ढोक एवढा बघा इथे. बघा, जास्त खोल नाही आहे, पण इथे अंघोळ करण्यासाठी खूप मस्त जागा आहे अंघोळ करण्याची. ते बघा, मी बघा इथे मी घर लावले इथे. हे बघा, या साईडला हा साईडला बांध आहे, बांध वरती बागायत आहे खोपलीची. तर मी ह्या बांधाला गरू लावली आहे. तर बघूया आपण इथे खेकडा येतो का. हा बघा, या ठिकाणी आपण गरू लावली मगाशी, तर इथे आपल्याला काही मिळालं नाही. आता आपण इथे बघा साईडला, इथे आपण साईडला आता गरू लावली आहे. कसं आहे ना, जर खेकडा असेल ना बिलामध्ये किंवा त्या दगडामध्ये, तर तो लगेच धावत येतो खेकडा. जर नसेल ना तर तुम्ही किती लावा तर येणारच नाहीत. तर मी ते जागा चेंज केली तिथून, आता इथे लावले. इथून आपण नंतर इथे लावूया एकदा, नंतर पाठी लावू ढवामध्ये, बघूया खेकडा आहे का ढवामध्ये. पण सहसा ढवामध्ये खेकडा मिळत नाही लवकर. मित्रांनो, आम्ही हे बघा, आपण इथे माझी गरू काढली पण खेकडा नव्हता आला. हा साईडला गरू लावली तर हे बघा, इथे खेकडा आला आता धावत. हा बघा, इथे आला बघा. बघा, खेकडा येतो आपल्या गरूजवळ.
हे बघा, हे बघा, त्याने आता आपले घर पकडले आहे, तर त्याला आपण काढूया वरती. हो का, तो आपण खेकडा पकडला आहे तो. बघा केवढा खेकडा आहे. हे बघा, आपण खेकडा लावला इथे. हे बघा, खेकडा कुठे, खेकडा कुठे आलाय बघा खेकडावरती. तो बघा खेकडा वरतून वरती येतो, खेकडा येतो लांबून. आपण गरू भरपूर लांब लावले इकडे. तो बघा वरती गेला खेकडा गेला. तो खेकडा आता पण खाली येणार, गरू येणार, वास हे वास घेत घेत. मग आपण ते पकडूया नंतर. पकड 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 तुझं घे, तो घे, पकड. गेला. चालेल चालेल, घे तू.
हा. हे बघा, ह्याला एकच ना, एकच आंगडा याला, हे बघा, एकच आंगडा. तरी पण तो खेकडा गरुड आला आमच्या. मित्रांनो, हा तो फल आहे जो आपण गणपतीमध्ये मखर सजवतो, त्या मखरामध्ये आपण वरती बांधतो. आम्ही ते कौंडाल म्हणतो, कौंडाल. तुम्ही त्याला काय बोलता नक्की सांगा कमेंट करून. हा बघा, हा इथे एक आहे, अजून वरती सुद्धा आहेत. हा बघा, हे बघा, हे खाली दोन आहेत. हे बघा, परत त्या साईडला पण, ते बघा, परत त्या साईडला पण तिकडे आहेत दोन तीन. हे बघा, वरती भरपूर आहे, वरती झाडावरती आहेत. हे बघा, आता गणपती जवळ आले तर आपल्याला हे कामाला येतील न्यायला गणपतीसाठी. हे बघा, मी इथे गरू लावले ना, इथे खेकडा आहे साईडला. हे बघा, इथे वरनं इथे छोटा छोटा आहे पण येतोय जवळजवळ. बघा, तिथे दिसतोय का झूम करून? नाही दिसत नाही झूम करून. तुम्ही हा बघा, आला गरू जवळ. हे बघा, मी त्या गरूवरती उचलतो, पण तुम्हाला तो दिसेल बघा गरूला. हा बघा. पकडले गरूला. अमोल, ये पकड रे. हो, ये पकड जा बघ. हा, जा पकड जा, लवकर लवकर जा. हा बघा, बघा. हा बघा, किती उंची गेला तरी बघा, अजून बाहेर आला पाण्यामधून. आता वाजले 5:30. आता आम्ही घरी चाललो आहे. आमची गरू संपली आणि आम्ही आता घरी जायच्या त्या मार्गावर आलो होतो. तर आम्हाला हे बघा, आम्हाला एवढी खेकडी मिळाली आहेत, जाडी जाडी. आपण घरी जाऊन बघूया आपल्याला किती खेकडी मिळाली ती एकूण. हे बघा खेकडी. चला, आता घरी जाऊया आपण आणि आपण घरी जाऊन मोजूया आपल्या किती खेकडी मिळाली ती. चला, आता घरी जाऊया.